हाय मित्रांनो, तर स्वागत तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल.
चल. काय हे बघा.
तर कशा आहात तुम्ही? मजेत ना? एक चोर गेली आमची. आता आपण जाऊया. पालखी आहे आज साईबाबांची, तर आपण तिथे चाललोय. मग त्यांच्या फर्स्ट स्टॉपला पण जाऊ सोडायला. पण आता आपण थोडंसं दरवेळेला नाही भेटत जायला, आज जाऊ, बघू कसे टेक वगैरे घेऊ थोडेसे चांगले. आता ती लोकं आली असेल साईबाबा मंदिरच्या इथे, तर कसं काय असेल ते बघू. ही नाही नाही बोलून आली आहे बरोबर, काय ना काय रिझन देत होती.
अगं हे कशाला टाकले होते ना, त्यांनी नेलेत ना.
नाही, सूरजचं आहे, त्याच्या तर घेऊन गेला सगळं.
मग हे सगळं सुरतचं आहे का?
हां, तर चलो, त्यासाठी तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघत राहा.
अजिबात नको बोलू.
काय, आणि हिने पण ब्लॉग घेतलाय छान पट्टीमध्ये येणार मोती करून.
मी काहीच नाही बोलू.
हा, चला पुढे पुढे भेटूया. नेहाची अजून तयारी झाली नाही, पण इकडे जाऊन बघू कसं काय असेल.
ते चार्जर पण ह्याच्यातच टाक.
तू माझा कंटेंट का घेते रे तू? मग
ए तू तू आलेस मध्ये मध्ये नको म्हणून
काम कर जा. आली मोठी शहाणी. यांच्या इकडची सांताक्रूजची पण पालखी आता आजच जाते, पण ते लोक ठाण्याला पोहोच, म्हणजे त्या साईडला पोहोचतात पण लगेच 4ला निघते पालखी संध्याकाळी, सकाळी नाही.
बाबा संध्याकाळी आदल्या दिवशी.
हा, आज
आज.
झाला सस्ता. तिने एवढे मस्त फुलं बिलं काढले आणि तू कसा सस्ता कलर भरला.
ए तू कलर एवढूशी आणलेस थोडी थोडी.
हाय हाय, तुम्ही पालखी पुढे कशाला आलाय? पालखीच्या पुढे कशाला आलाय?
माझी मर्जी. पालखी एकदम आस्ते आस्ते येते, मग आम्ही बोललो जातो जरा पुढे, जाऊन जरा बसतो, जाऊन जरा बसतो.
आज ते कुठे आहे?
हात वरती कर ना आता.
हाय कुठे?
अच्छी.
तर गाईस त्यांचा आता वाजवून झालाय आता.
तर गाईज
सॉरी.
म्हणजे आता कार्डा सर्कलला ही लोक पोहोचले.
हा नाही असं.
वडापाव खाताय ती लोक, नाश्ता आता करतायत. मगासपासून सांगितलं त्यांना, करता आला नाही. किती खाल्लं? चार ना?
हॅलो.
चार ना?
आम्ही पालखीच्या पाठून चालतो.
चार आहे ना?
हॅलो. Please church.
Please चल.
गावात हे असंच मगाशी झालं.
मग तू नीट ठेव ना, कसं ठेवतेस?
इथे पण नाही ओरडायचं, समजलं?
नाही, काय केलं पण दुसरा वडा पाडला, मगाशी पण एक पाडला.
शब्द नको बोलू.
आता बोल.
बरोबर आहे, ओरड.
आता त्याच्यातला अर्धा.
ओरड.
हो हो ये.
हे सगळे लास्टच्या झेंड्याला थांबले.
अरे तुम्ही एकत्र
सगळे लास्टच्या झेंड्याला थांबले, आता जात.
ए चला, ए ब्लॉग.
Bye bye bye.
Bye bye.
अरे काय यार, टेक घेत होती मी.
Sairam.
तर आपण आता इथून निघालो होतो, आता पोहोचलोय पाठीमागे. ही लोक पण जातील घरी. स्नेहा आता काय जरा झोपा काढेल घरी जाऊन, मग आपण दुपारी जाऊ. मग तेव्हा
काय काम नाही ना तुला?
लादी पुसायला जाईल येऊन.
चांगलं काम घेशील ना. भांडी पण घासायची, दोनच काम लागतात.
मग ती तू 10 मिनिटाचं काम पण नाही करू. भाई बोलवले तशी पण.
बघ ना यार, कसली
आपण जाऊ घरी जाऊन मग दुपारीच भेटू वाटतं कदाचित, कारण की तयारी वगैरे करून तेव्हाच भेटू. मग त्यांचा फोन येईल कधी त्या पोहोचतील त्याच्यावरती आहे. हो, चला.
तर वाजलेत आता 2 आणि आपण निघालो. तिकडे पण पोहोचली आहे तिकडे. बघू कसं काय जायचं. आम्ही तर ग्रुपचे, बाकी पण ग्रुपची लोकच आहेत. आता बघू कसं काय, तिकडे पोहोचल्यावरतीच भेटू डायरेक्ट. इकडे थोडंसं दाखवतो ते, बाकी काय दाखवत नाही बाकीचं. इकडे रस्ते इथं खोलून ठेवले टीपवर. आता जस्ट कॉल घेतला, ती पोहोचले तर मग तिकडे जाऊनच डायरेक्ट भेटू. कसं काय ते दाखवतो, ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. Okay madam.
माई लगेजची गाडी चालवत होता.
तर गाईज आपण इथे पोहोचलेलो आहोत.
अरे हा,
यांचा स्टॉप यायला चेंज झालाय.
मला वाटलं दुसरीच कोण आली का? नाही रे, जेवण नाही झालं. खीर भारी झाली रे.
ते इथे ऑपोजिट साईडला लोक आणि मस्तपैकी जेवण आपण जेवून घेऊ थोडस.
खीर भारी झाली, खीर द्या ना, खीर द्या, खीर भारी झाली.
दुसऱ्यांच्या दारात बसायला गेलेत,
<laughs> जेवायला जेवायला आले बाहेर आणि दुसऱ्या घरात.
दुसऱ्यांच्या दारात बसायला गेलेत.
25.
फोटो संपत नाही. मगासपासून अमाईने बोलवलं, तिला माज आलाय.
मी पण तुला करू शकतो या नंबर.
मुंबईवाल्यांना इथे व्हॅल्यू आहे, बघितलं?
चल चल ना, अरब नाही, मी उचलून बघ ना काय बोलतो.
हाँ
हा, बघ ना, बघ मला पण
हाँ, कौन? हाँ
अरे एक.
हाँ,
मागे राहणे
नहीं ना यार, मेरे इधर धंधा चालू है बहुत बड़ा यार, क्या मेरे को आदमी लोग चाहिए, कुछ होएगा क्या?
हे पालखीच्या पुढे जायचे नाही. हा.
मी बोलली तुला.
ते असतात लास्ट स्टॉपला. Bye bye bye
Bye bye bye.
निघ चल, निघ निघ निघ, हट हट हट. तर ही लोक गेले आता. लास्टला बघा, ही लोक बाकीचे पालखीवाले पण निघालेत आणि आम्ही पण निघतो आमच्या तुमच्या.
तर आपण आता इथून निघालोय आणि आपण आता गंधारीला चाललोय, थोडंसं पाया पडू मग घरी जाऊ. आता वाजले 4.
ही पब्लिक पुढे गेले समाज.
तरी लवकर झालं पाहिजे. म्हणजे ते लोक 4 वाजता निघतात, लवकर लवकर. आता आम्ही घाई घाईमध्ये
थोडा टाइम आला.
तर गाईज, आम्ही मस्तपैकी आम्ही तिघच थांबलो, बाकी त्यांना माज आला, लगेच जायचं घाई झाली तर गेले. आणि आम्ही आता मस्त लिंबू पाणी पितोय.
अजून नाही भेटलंय आम्हाला.
येताना एकत्र आलो, जाताना आता त्यांनी गलती मारली.
हा, मस्ती आली त्याला.
थंड पाणी पितोय.
असं एकत्र आल्यावर एकत्र जायला होत नाही ना, माज होते. आता मस्त जरा गार तिथे, कारण की लय गरमी होते. सूरज, सूरज मलाई गोळा
तीन लिंबू मत देना, दो में मसाला डाल, एक में मसाला.
ना गाडी बनवली आहे, खतरनाक गाडी बनवली आहे. direct धंदा बंद केला.
पकडलं जाण्याचं नाही काय नाही. ऍक्टिवा नाही, हेच चालतं.
अच्छी चीज मत लगाओ. चला, धंदा चालू करा आता.
अंडा पाव, अंडा पाव.
मग ब्रदर सिस्टर ग्रुप, आम्ही धंदा चालू करतो. आपण आता घरी आलोय जस्ट आणि थोडंसं झोप वगैरे आली आहे, फ्रेश वगैरे होते, नंतर पहिले ब्लॉग एंड करते. तर मस्त पालखीचा ब्लॉग होता, आम्ही गेलेलो, थोडं थोडा टाईम पण स्पेंड करता आला, थोडं लवकर गेलो म्हणून. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर थोडासा सबस्क्राईब करा आणि खूप सारं प्रेम दाखवा, यावर्षी पण जसं दाखवलं याच्या आधी. तर आणि हां, थोडे ब्लॉग कसं लेट लेट येतात, पण थोडा कंटेंट टाकायचा मी प्रयत्न करते, तर थोडासा सपोर्ट करत जा. थोडे व्ह्यूज पण वगैरे कमी झालेत, म्हणजे माझ्या चुकीमुळेच झालेत, पण मी करेल थोडे तुम्हाला अजून वेगळे वेगळे कंटेंट द्यायचा प्रयत्न. तर आता ही लोकं सेकंड स्टॉपवरती पोचतील मे बी 10:30. आपण आलो, आपण मस्त काल पण मस्त देवी म्हणजे देवाच्या पाया पडलो, आज पण मस्त पालखीला आणि परत येताना बारवेड देवीच्या इथे गेलेलो. मस्त एकविरेसारखं मंदिर आहे, तुम्ही पण जा जर आलात तर. तर चलो आपण ब्लॉग एंड करूया. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच नवीन नवीन ब्लॉग तुमच्यासाठी येत राहतील. तर आतासाठी बाय बाय.